बक्या पासून पुढे आल्यावर आपल्याला बैलगाडी क्षेत्रातला देखणा हत्यार बावीस अकरा पिस्टन आणि सोन्या दिसला बघा. आपण बी बावीस अकरा पिस्टन आणि सोन्यावर एक सेल्फी घेतली बघा. बावीस अकरा सोन्या आणि पिस्टन पासून पुढे आल्यावर आपल्याला सिरसवडीकरांची रायफल दिसली बघा. आपण बी चालू सीझनचा बादशाह सिरसवडीकरांच्या रायफलवर एक सेल्फी घेतली आणि आज सिरसवडीकरांची रायफल अक्रम हिंद केसरी बकासूरवर पाळणार होती बघा. सिरसवडीच्या रायफल पासून पुढे आल्यावर आपल्याला सुभाष तात्या मांगडे यांचा सप्त हिंद केसरी सुंदर दिसला बघा. आणि सुंदर आज कळंबीकरांच्या शंभूवर पाळणार होता बघा. आपण बी सप्त हिंद केसरी बॉस वर एक सेल्फी घेतली बघा. सप्त हिंद केसरी बॉस पासून पुढे आल्यावर आपल्याला छत्रपती संभाजीनगरचा लखन दिसला बघा. लखन पासून पुढे आल्यावर आपल्याला छत्रपती संभाजीनगरचा विघ्नहर्ता दिसला बघा. विघ्नहर्तापासून पुढे आल्यावर आपल्याला बैलगाडी क्षेत्रातला देखणा हत्यार पिस्तूल एक्क्याण्णव सत्त्याण्णव दिसला बघा. आपण बी देखणा हत्यार पिस्तूलवर एक सेल्फी घेतली बघा. चला म्हणलं मैदानाच्या पलीकडे अजून कोणती बैल आहेत बघूया. मैदानाच्या पलीकडे गेल्यावर आपल्याला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताच रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी दिसला बघा. आणि रायफलवर छोटा पॅकेट बडा धमाका सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी बी होता बघा. आपण बी सिकंदर आणि रायफलवर एक सेल्फी घेतली बघा. रायफल आणि सिकंदर पासून पुढे आल्यावर आपल्याला घोटकरांचं रॉकेट सर्जा दिसला बघा. आपण बी घोटकरांचं रॉकेट सर्जावर एक सेल्फी घेतली बघा. घोटकरांच्या सर्जापासून पुढे आल्यावर आपल्याला वन बी एच चा मानकरी कळंबीकरांचा शंभू दिसला बघा. आपण बी कळंबीच्या शंभूवर एक सेल्फी घेतली बघा. कळंबीच्या शंभूपासून पुढे आल्यावर आपल्याला किरणाप्पांचा रायना दिसला बघा.